पालखीचं प्रस्थान या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी हबप शांताराम महाराज आपल्याला अ, या पालखी सोहळ्याबद्दल थोडी माहिती देत आहेत. समवेत अ, आपल्या वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष अ, हबप श्री दिलीप पाटील महाराज हे सुद्धा उपस्थित आहेत.
आज या ठिकाणी जगद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे. गेली साडेतीनशे ते अडीचशे वर्षाचे साडेतीनशे वर्ष झाले परंपरा चालू आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांतान मच्छिंद्रनाथाचा मुख्य शिष्य. जसं माऊलीचा सोहळा हा वेगळा, मच्छिंद्रनाथाचा आद्य गुरु मच्छिंद्रनाथ आहे, मच्छिंद्रनाथानंतर माऊली आहे. हा विराट सोहळा आहे. त्याच्यासाठी सर्व भागातली माणसं या ठिकाणी प्रस्थानासाठी येत असतात. विठूच्या भेटीसाठी जगद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज निघालेले आहेत. जात असताना तन मन धन अर्पण करून माणसं यात सहभागी होत असतात. कशाचाही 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 माणसाला कुठल्याही गोष्टीची उणीव भासत नाही. आणि हा विषय असा आहे की जात असताना बरीच माणसं म्हणते की आमचं असं झालं, आमचं तसं झालं, पण काही नाही. विठू हा विठूच्या भेटीसाठी जात असताना सर्व गोष्टी ह्या उपलब्ध असतात. तेव्हा रामकृष्ण.